नमस्कार मैत्रिणींनो, एकदा की बाळ झाल्यावर बाळासाठी स्तनपान हे फार महत्त्वाचे आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. तर नवीन आईंसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा ठरणार आहे. तर नवीन आईंनी दूध वाढविण्यासाठी, बाळाचे पोट भरण्यासाठी काय घरगुती उपाय करावे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर पहिला ते म्हणजे शतावरी चूर्ण. तर शतावरी चूर्ण किंवा शतावरी ही दुधामध्ये मिक्स करून रोज सकाळी आणि रात्री दुधामध्ये तुम्हाला घ्यायची आहे. तर आयुर्वेदानुसार शतावरी ही गर्भाशय मजबूत करते आणि दूध देखील वाढवते. दुसरे म्हणजे मेथी दाणे. तर मेथीचे दाणे रात्रभर भिजवून सकाळी खाल्ल्यास किंवा मेथी पावडर गरम पाण्यात घालून घेतल्यास दूध वाढीस मदत होत असते. पुढचे म्हणजे शोप किंवा जिऱ्याचा काढा. तर जिरे, शोप आणि मेथी टाकून जर काढा बनवून रोज प्यायल्यास तरी देखील दूध वाढत असते. त्याच्या पुढचे म्हणजे ओट्स व मखाना. तर ओट्समध्ये फायबर आणि आयर्न हे भरपूर प्रमाणामध्ये असते आणि मखानासोबत ते खाल्ल्यास दूध वाढण्यास मदत हो होत असते. नवीन आई जेव्हा रात्री दूध घेत असते तर त्यामध्ये सुंठ, हळद, शतावरी व खजूर घालून ते प्यायचे आहे. यामुळे शरीर गरम राहते आणि दूध देखील वाढते. पुढचे म्हणजे गाजर व बीट याचा रस घेणे. तर गाजर आणि बीटामध्ये आयर्न आणि बीटा कॅरोटीन असते, ज्यामुळे दूध निर्मितीसाठी ते फायदेशीर आहे. पुढचे म्हणजे डिंकाचे आणि सुक्या मेव्याचे लाडू. विशेषतः प्रसूतीनंतर म्हणजेच डिलिव्हरी झाल्यानंतर शरीराला बळ देण्यासाठी, आराम देण्यासाठी डिंकाचे व सुक्या मेव्याचे लाडू खाणे उपयुक्त आहे. यामुळे सुद्धा दूध वाढीस मदत होते. महत्त्वाचे म्हणजे आपल्या बाळाला बारकाईने स्तनपान करणे. तर वारंवार स्तनपान केल्याने मेंदूला दूध तयार करायचे आहे हा सिग्नल मिळत असतो, ज्यामुळे दुधाचा पुरवठा देखील वाढत असतो. पुढचे आहे ते म्हणजे पुरेशी झोप आणि मानसिक तणावमुक्त वातावरण. तर मानसिक तणावामुळे दूध कमी होऊ शकते. पुरेशी विश्रांती, पुरेशी झोप आणि विश्रांतीपूर्ण वेळ मिळणे हे खूप महत्त्वाचे आहे. शेवटचे व महत्त्वाचे म्हणजे गरोदर स्त्रीने किंवा नुकतेच आई झालेल्या स्त्रीने भरपूर पाणी पिणे. भरपूर पाणी पिल्यामुळे शरीर हे हायड्रेटेड राहते आणि दुधाची निर्मिती देखील चांगल्या प्रकारे होत असते. महत्त्वाची टीप म्हणजे वरील काही गोष्टींचा काही महिलांना विशिष्ट ॲलर्जी असू शकते किंवा काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपल्या शरीराचे योग्य निरीक्षण करणे व डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेणे ही आपली जबाबदारी आहे. तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.